जे उमेदवार या ठिकाणी यशस्वी झालेले आहेत सर्वांचं मनापासून मनापासून अभिनंदन. भरपूर विद्यार्थ्यांनी फॉर्म भरला होता मित्रांनो. जागा एकूण 284 जागा होत्या आणि 100 मार्काचा पेपर होता. ठीक आहे, सॉरी 100 प्रश्नांचा या ठिकाणी पेपर होता मित्रांनो. एकूण 200 मार्क होते. किती होते मित्रांनो? 200 मार्क. मग 200 मार्कापैकी विद्यार्थ्यांना किती मार्क मिळाले आणि त्यांचं या ठिकाणी निवड यादीमध्ये नाव आलं ते पण बघणार आहोत, जेणेकरून आपल्याला अपकमिंग परीक्षेचा या ठिकाणी अंदाज येतो. आता जे सिलेक्ट झालं त्यांचं तर खूप खूप अभिनंदन. ज्यांचं सिलेक्शन झालं नाही काही कारणामुळे ताण घेऊ नका. न्यायालय भरतीची जबरदस्त संधी तुमच्या समोर आहे मित्रांनो. ऑफर अजूनही सुरू आहे. 100 रुपयामध्ये तुम्हाला 200 प्रश्नपत्रिका भेटून जातात. आपण नक्की घ्या. आणि तुम्हाला वाटतं की माझ्याकडे कोणतंच कंटेंट नाही आणि EXAMWADIवरती पूर्ण विश्वास आहे माझा, तर पूर्ण या ठिकाणी संपूर्ण बॅच घेऊ शकता. व्हिडिओ लेक्चर, प्रत्येक विषयाचे नोट्स, या 200 प्रश्नपत्रिका सगळं काही जर पाहिजे असेल तर फक्त 240मध्ये तुम्हाला भेटून जातं. 7248930176 या नंबरला फोनपे किंवा गुगल पे करून त्याचा स्क्रीनशॉट याच नंबरला पाठवला की तुम्हाला या बॅचमध्ये ॲड केलं जाईल. सांगितलेलं सर्व कंटेंट तात्काळ तुम्हाला भेटून जाईल. जे नोंदणी मुद्रांक विभागामध्ये सिलेक्ट झालेले आहेत त्या भरपूर विद्यार्थ्यांनी तर मला इन्फॉर्म केलेलंच आहे, त्यांच्या आनंदात मी सामील झालेलो आहे. जे विद्यार्थी राहिले असतील त्यांनीसुद्धा मित्रांनो तुमचा स्क्रीनशॉट, तुम्ही जे सिलेक्ट झालेला आहात तर त्याचा स्क्रीनशॉट मला व्हॉट्सअपला पाठवून द्या, जेणेकरून मलाही तुमच्या आनंदामध्ये मित्रांनो तेवढंच या ठिकाणी सामील होता येईल. ओके, मग या ठिकाणी जर आपण बघितलं तर बघा जनरल कॅटेगरीतला टॉपर विद्यार्थी म्हणजे मेल कॅन्डिडेट, ओके, जनरलमधून या ठिकाणी जनरल विभागातून मेल कॅन्डिडेट जर आपण बघितला पुरुष उमेदवार तर 192चा हायेस्ट आहे प्रफुल. आणि महिला जनरल कॅन्डिडेटमधून महिला उमेदवार जर आपण बघितलं तर 188चे काय आहे मित्रांनो टॉपर आहे, हे आपण या ठिकाणी बघू शकता अश्विनी. तर हे झालं 200 पैकी टॉपर 192. परंतु फक्त 192 मिळाले तरच आपलं सिलेक्शन होतं का? नाही. अगदी आपण जर खाली खाली गेलं तर अगदी 90 मार्काच्या विद्यार्थ्याचं सुद्धा सिलेक्शन झालेलं आहे. मग यामध्ये काय असतं तर कॅटेगरी असते. पहिले आरक्षण म्हणजे कॅटेगरीचं, म्हणजे तुम्हाला OBCचं आरक्षण आहे, SC ST, okay, NT याचं तुम्हाला आरक्षण आहे. त्यानंतर असतं दिव्यांगाचं आरक्षण आहे मित्रांनो, ओके, म्हणजे EWS वगैरे हे तर कॅटेगरीचं तर आरक्षण आहेच. त्यानंतर येतं दिव्यांग उमेदवारांचं आरक्षण, ओके, त्यामध्ये भरपूर कमी कट ऑफ लागतो मित्रांनो. आणि त्यानंतर मित्रांनो या ठिकाणी जर आपण बघितलं तर या ठिकाणी एक सर्व्हिसमॅनला तर असतंच. आणि त्यानंतर जर आपण बघितलं तर काय होतं मित्रांनो, तर त्यानंतर येतं अनाथांचं आरक्षण. ठीक आहे, मग या ठिकाणी आपण बघू शकता एक सर्व्हिसमॅनचं पण भरपूर कमी लागलेलं आहे, अनाथांचं पण कमी लागलेलं आहे. आणि शेवट जर आपण या ठिकाणी बघितलं तर 90 मार्काचं सुद्धा या ठिकाणी सिलेक्शन झालेलं आहे. ओके, रवींद्र कुमार यांचं जर आपण बघितलं अगदी 200 पैकी किती, 200 पैकी 90 मार्काचं सुद्धा या ठिकाणी सिलेक्शन झालेलं आहे. त्यामुळे तुम्हाला जर या ठिकाणी कुठलं आरक्षण वगैरे मिळत असेल, कुठल्या या ठिकाणी तुम्हाला जर रिझर्वेशनचा फायदा घेता असेल तर त्याचं डॉक्युमेंट वगैरे नक्की काढून ठेवा मित्रांनो. एवढा सगळा तफावत असते मार्कामध्ये. ठीक आहे, आपल्याला सिलेक्शन होण्याला महत्त्व आहे. ठीक आहे, यादीमध्ये नाव येण्याला महत्त्व आहे. बाकी जर तुम्हाला कुठलंच आरक्षण नसेल तर मेहनत थोडीशी जास्त घ्यावी लागेल मित्रांनो, जेणेकरून आपलं सुद्धा या ठिकाणी अशा पद्धतीने नाव येईल आणि क्वालिटी कंटेंट या ठिकाणी आपण वाचायचं तर आहेच. बाकी या ठिकाणी मित्रांनो जे जे विद्यार्थी नोंदणी मुद्रांकला होते त्यांच्यापर्यंत सुद्धा हा व्हिडिओ नक्की पोहोचवा. अपकमिंग न्यायालय भरतीची तयारी करत असाल तर नक्की आपलं हे संग्रह असू दे मित्रांनो, नक्कीच तुम्हाला परीक्षेमध्ये याचा फायदा होईल. धन्यवाद.